चला बघूया आजच्या 30 महत्त्वाच्या बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दिल्लीमध्ये राष्ट्रीय शिक्षण परिषदेचे उद्घाटन करणार. मुंबईत पहिल्या पावसाने दमछाक, रस्त्यावर पाणी साचल्याने वाहतूक कोंडी. सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारकडून महिला आरक्षण कायद्याच्या अंमलबजावणीबाबत अहवाल मागितला. पुण्यातील MIT कॉलेजजवळ विद्यार्थ्यांचं आंदोलन, फी वाढीविरोधात तीव्र प्रतिक्रिया. IPL 2026ची तयारी सुरू, मुंबई इंडियन्सने नवीन प्रशिक्षक जाहीर केला. महाराष्ट्रात थंडीचा प्रारंभ, नाशिक, पुण्यात तापमानात घट. दिल्ली प्रदूषणावर सुप्रीम कोर्ट नाराज, केंद्र आणि राज्यांना कडक कारवाईचे आदेश. सोशल मीडियावर दीपिका पादुकोणच्या नव्या चित्रपटाचा टीझर व्हायरल. पुण्यातील सायबर क्राईम विभागाने 50 लाखांच्या ऑनलाईन फसवणुकीचा पर्दाफाश केला. नागपूरमध्ये रेल्वे अपघात टळला, चालकाच्या तत्परतेमुळे मोठा धोका टळला. भारताने बांगलादेशविरुद्धच्या कसोटीत मोठा विजय मिळवला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा भाजपवर जोरदार हल्ला, जनतेला भ्रमात ठेवू नका. पेट्रोल डिझेल दरात आज किंचित वाढ, नागरिक नाराज. पुण्यात नवीन मेट्रो मार्गाचे उद्घाटन, प्रवाशांसाठी दिलासा. मुंबईत सोन्याचे दर प्रति तोळा रुपये 75,000च्या वर. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने H1N1 प्रतिबंधक मोहिमेची घोषणा केली. नागपूर विद्यापीठाच्या परीक्षा वेळापत्रकात बदल, विद्यार्थ्यांना सूचना. सोशल मीडियावर #बॉयकॉटसिरीज हा ट्रेंड जोरात, कारण अजून अस्पष्ट. अभिनेता अक्षय कुमारचा नवा देशभक्तीपर चित्रपट नोव्हेंबरमध्ये रिलीज होणार. भारताचा अंतराळातला नवा विक्रम, इस्रोने यशस्वीरित्या नवीन उपग्रह प्रक्षेपित केला. पुण्यातील एका नामांकित शाळेत विद्यार्थ्यांच्या बस अपघाताची घटना, सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. देशात नवीन संसद भवनातील कामाचा अंतिम टप्पा सुरू, उद्घाटनाची तयारी जोरात. नवी मुंबईत मोठ्या प्रमाणावर ड्रग्ज जप्त, NCBची कारवाई. दिल्ली विद्यापीठात विद्यार्थी निवडणुकांसाठी वातावरण तापले. पंतप्रधान मोदी यांची सौदी अरेबियाचे युवराज मोहम्मद बिन सलमान यांच्यासोबत द्विपक्षीय बैठक. भारतीय रुपया डॉलरच्या तुलनेत किंचित मजबूत, गुंतवणूकदारांमध्ये सकारात्मकता. अहमदनगरमध्ये महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या आत्महत्येने खळबळ, चौकशी सुरू. राज्यात वीज दर वाढविण्याचा प्रस्ताव, नागरिकांमध्ये तीव्र प्रतिक्रिया. सोशल मीडियावर #IndiaPrideTrending, इस्रोच्या यशाबद्दल नागरिक अभिमान व्यक्त करत आहेत. आणि अखेरच्या बातमीत देशभरात दिवाळीपूर्व बाजारात उसळलेली खरेदीची लाट, सोनं चांदी बाजार तेजीत.